नमस्कार. आज आपण विक्रमगड तालुक्यातील बालापूर या गावामध्ये आहोत. प्रेक्षको, आपण या ठिकाणी बघतोय, या ठिकाणी आपण एका रस्त्यावर उभे आहोत. या रस्त्यावरती एक नाला आहे, परंतु त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा रस्ता जो आहे हा बालापूर ढोलकरपाडा आणि बालापूर म्हातारपातलीपाडा या दोन पाड्यांना जोडणारा हा महत्त्वाचा असा रस्ता आहे. या रस्त्यावरती गेली 4-5 वर्षापूर्वी फक्त रोजगार हमीतून मातीकरण करण्यात आलेलं होतं, परंतु पावसाळ्यात ही सर्व माती ही धुवून आपले गेलेली आहे. इथं काही माती दिसत नाही आणि इथं रोजगार हमीतूनच या आपल्याला इथं या ठिकाणी मोऱ्या इथं टाकलेल्या आपल्याला दिसत आहेत. आम्हाला इथे असा प्रश्न पडतो की शासनाने या मोऱ्या ज्या टाकलेल्या आहेत त्या फक्त नुसत्या दाखवण्यासाठी टाकलेल्या आहेत का? इथं या मोरीवरती बांधकाम होणे गरजेचं होतं, परंतु इथं काय आपल्याला ते बांधकाम होताना दिसत नाही. आपण एकंदरीत रोजगार हमीची कामे आदिवासी ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने केली जातात याचा हा एक उत्तम नमुना इथं आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी इथं आपण बालापूरमधील काही ग्रामस्थ आलेले आहेत, त्या ग्रामस्थांच्या या रस्त्याबाबतचे काय म्हणणं आहे ते आपण आता ऐकून घेऊ. या ठिकाणी बालापूरचे ग्रामस्थ आहेत. तुम्ही पहिला तुमचं नाव सांगायचं आहे.
हरिश्चंद्र जानू वारंगडे, मी राहतो ढोलकरपाडा.
बरं, हां, या रस्त्याबद्दल तुमचं म्हणणं काय? यापूर्वी काही ग्रामपंचायतला काही तुम्ही या मागणी वगैरे आपण केलेली आहे का रस्त्याबाबत?
मागणी केलेली होती 2-3 वेळेस. काय रस्ता नुसता मातीकरणच झालेला. आम्हाला जाण्यासाठी सर्व ढोलकरपाडा आणि तिकडे एक म्हातारपातलीपाडा, तिकडे एक पाडा आहे. तर आम्हाला सगळे शेतकरी आम्ही तिकडेच जातो. तर आम्हाला रस्त्याला जरा चिखल बराच पडतो आणि पाणी पण इथं बराच काय येतं पावसाळ्यात.
म्हणजे तुम्हाला इथून पावसाळ्यात या ठिकाणी जाण्यासाठी खूप अडचणी येतात?
अडचणी येतात, हो.
या ठिकाणी ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी हा ओढा जो आहे हा पावसाळ्यामध्ये भरून जातो आणि त्यामुळे यांना जे शेतीच्या कामासाठी जे ते या ठिकाणी त्यांचे पलाट आहेत या बाजूला, तर त्या बाजूला त्यांना नांगर नेण्यासाठी वगैरे खूप अडचणी येतात आहे.
अडचणी येतात आणि चिखल पण डुबे डुबे असा पडतो.
हां, आणि त्यांचं म्हणणं आहे की या रस्त्याला जो दंड आहे याला एवढा चिखल पडतो की डुभ्या डुभ्या बऱ्याच चिखल जातो आणि त्याच्यामुळं माणसांना तर काय पण जनावरांना पण जाण्यासाठी खूप त्रास होतो इथे. तर या ठिकाणी हा रस्ता काही पण करून खूप होणे गरजेचं आहे. याला हा रस्ता खडीकरण करून डांबरीकरण होणे खूप गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने मला इथे सांगायचं आहे की या विभागातील, या दादडे गणातील जे आपले जिल्हा परिषद सदस्य असतील आणि दादडे गटातील जे दादडे गटातील जे जिल्हा परिषद सदस्य असतील आणि दादडे गणातील जे सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य, त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये याबाबत लक्ष घालून ही कामं कशी लवकरात लवकर मार्गी निघतील आणि कशा पद्धतीने हा रस्ता लवकरात लवकर होईल आणि ग्रामस्थांच्या समस्या कशा लवकरात लवकर सुटतील याकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद. MASHAL न्यूजसह रिपोर्टर गंगाराम वारंगडे.